नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललोय बघा बीबी का makbara बघण्यासाठी छत्रपती संभाजीनगरला. तर हे जे माझं बाळ आहे ना ते आज खूप खुश आहे, कारण त्याला ना फिरायला खूप आवडते. तर आज संडे आहे म्हटले चला जाऊया आणि तुम्हीही मस्त घरी बसल्या बसल्या बीबी का makbara बघा. व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता इथे ना रस्त्याने जातानाच आपल्याला सिद्धार्थ गार्डन लागतं. तर मी बाहेरूनच थोडंसं शूट घेतलं आहे आणि इथे बाजूलाच ना बसस्टँड आहे. कुणाला जर बाय बस यायचं असेल तर येऊ शकतात. आणि आज ना भरपूर गर्दी आहे इथे सिटीमध्ये पण, कारण संडे असला ना की भरपूर लोकं घराच्या बाहेर पडतात. तर छान वाटतं बघा गर्दीमध्ये बस फिरायला. तर रस्त्याने जातानाच ना आपल्याला हे मिलिंद कॉलेज लागतं आणि खूप मोठं कॉलेज आहे. आमच्या आहोंच्या ना काही आठवणी या कॉलेजसोबत जुळलेल्या आहेत. तर आता आलो आहे आपण युनिव्हर्सिटीला. तर ही आहे बघा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी. आणि आतमध्ये ना खूप छान आहे, पण आम्ही काय आतमध्ये गेलो नाही, बाहेरच थांबलो आहे. बाळाला थोडंसं युनिव्हर्सिटीबद्दल माहिती सांगितली आणि कमानीजवळ उभं राहून थोडंसं फोटोशूट वगैरे केलं आणि म्हटलं नेक्स्ट टाईम आलो ना आपण की नक्की एखाद्या वेळेस आतमध्ये जाऊया.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी आहे. तर आतमध्ये आपल्याला वेळ मिळाला तर आपण जाऊया.
तर आता जास्त काही अंतर राहिलं नाही, एकदम जवळजवळ आलो आहे आपण. तर इथूनच आपल्याला ना चांद मिनार दिसते. तर चला आता अगोदर ना आपल्याला इथे आपली गाडी पार्क करायची आहे. इथे टू व्हीलर फोर व्हीलर दोन्हीही पार्किंग आहे. आणि हे जे मार्केट आहे ना छोटंसं मार्केट आहे, जास्त काही मोठं इथे मार्केट नाही आहे. आपल्याला काही छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या असतील ना तर त्या आपण इथे घेऊ शकतो. पण म्हटलं चला अगोदर आपली गाडी पार्किंगला लावून घेऊया आणि मस्त मग निवांत फिरूया. बाहेर आल्याच्या नंतर इथे तुम्हाला खाऊंची दुकानं किंवा कुणाला हॉर्स रायडिंग करायची असेल तर तेही करू शकतात इथे. तर इथं चला काहीतरी खाऊन घेऊया, कारण असं काही बघितलं ना की मग लगेच पोटामध्ये कावळे ओरडायला लागतात आणि काहीतरी खाऊसं वाटतं. आणि माझ्या बाळाला ना तर असं काही बघितलं की लगेच त्याला भूक लागते. मग म्हटलं चल काहीतरी खाऊया. मग आम्ही इथे ना पायनॅपल भेटलं आम्हाला, मसाला टाकून ना हे पायनॅपल खूप छान लागतं. आणि बघू शकताय पुढे लिंबाच्या झाडाखाली ना खूप सारी लोकं जमा झालीत, कारण ऊनच जास्त पडले त्यामुळे सगळेजण सावलीला बसण्याचा प्रयत्न करायला लागलेत. हे आता बाहेरचं वातावरण आहे इथे. तर सगळ्यात पहिले आता आपण इथे तिकीट काढून घेऊया. पहिल्यांदा ना बाहेर तिकीट काढायचे बघा, पण आता आतमध्ये बनवलं इथे. तर चला आता इथे छान बनवले, एकदम लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा छान आहे. मोकळं मोकळं वाटते एकदम आणि थंड वाटते बरं का इथं आल्याच्या नंतर थोडंसं. मग तिकीट काढायला गेले यांनी, पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे या ठिकाणी. आणि मस्त आम्हीही दोघंजण थोडंसं सावलीला बसलोय.
आणि बाळाला म्हटलं थोडंसं खेळ, कारण कसं लहान मुलांना आपण कधीतरी असं बाहेर आणलं ना की त्यांनाही थोडंसं छान वाटते. आणि ऊन तापलं म्हटल्यावर आता काहीतरी थंड खायलाच पाहिजे, म्हणून इथे कुल्फी घ्यायला गेलो आहे, कारण आम्हाला तिघांनाही कुल्फी खायची होती. तर इथली जी कुल्फी आहे ना तर ती एकदम भारी होती बरं का, एकदम टेस्टी. मी तर म्हणते ना, मी पहिल्यांदाच एवढी भारी कुल्फी खाल्ली आहे. आणि यांचे जे सगळेच प्रोडक्ट आहेत ना तर ते खूप छान आहेत. म्हणजे इथे मसाला ताक, लस्सी, अजून काय काय मिळतं ते खूप छान आहे, खूप टेस्टी होतं बरं का. कधी आलात ना इथे तर नक्की एकदा ही कुल्फी ट्राय करा. चला आता आपल्याला जे बघण्यासाठी आलोय मेन ते बघायला जाऊया. तर बाहेरून जे काही दिसतं ना ते असं दिसतं. कलर वगैरे बराचसा असा डॅमेज झालेला आहे, कारण खूप वर्षापूर्वींचं आहे. वर्षापूर्वींचं म्हणण्यापेक्षा 16व्या शतकात बनलेलं आहे हे makbara. तर इथे आल्याच्या नंतर ना काही आम्हाला चायनीज दिसलेले आहेत, काही चायनीज भंतेजीसुद्धा आहेत या ठिकाणी. म्हटलं चला, आपल्याला काही त्यांची भाषा समजत नाही आणि आपली भाषा काही त्यांना समजत नाही, तर मग हातवारे करूनच बोललोय. आणि मस्त क्यूटशी अशी यांनी स्माईल दिली आणि यांच्यासोबत ना थोडेसे फोटोशूट वगैरे केलं. एकमेकांचं काय बोललेलं आम्हाला समजलं नाही, पण फोटोशूट वगैरे केलं. आता चला पुढे आतमध्ये जाऊया. आणि तिकीट जे काढलेलं आहे ना तर ते बिलकुल हरवायचं नाही, ते चांगलं जपून ठेवायचं, कारण इथे आपल्याला तिकीट दाखवावं लागतं. तर बाहेरच ना इथे काहीतरी माहिती दिलेली आहे, हे बघा, इथे माहिती पूर्ण वाचायची आणि त्याच्यानंतरच आतमध्ये जायचं. तर आम्ही इथे तिकीट वगैरे दाखवलं त्या काकांना आणि आतमध्ये गेलो. आणि मकबऱ्यामधलं ना मेन अट्रॅक्शन आहे म्हणजे हे ठिकाण. तर जो कुणी येईल ना तर तो इथे फोटो काढणारच, कारण ताजमहलला सुद्धा तुम्ही बघितला असेल तिकडे की असं बनवलेलं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन सगळेजण फोटो काढतात. कुणीच असं नसेल की त्या ठिकाणी फोटो काढणार नाही, सगळेजण बसून त्या बेंचवरती फोटो काढतात. तर आता इथे जे दिसतंय ना तुम्हाला बाजूला, इथे भरपूर सारं पाणी असतं, पण आता सध्या पाणी नाही आहे. आणि तिथून ना पाणी असं एकदम हाय प्रेशरनी वरती जातं बघा, ते खूप छान वाटतं.
पण आता ते सगळं कोरडं पडलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, असं दिसते minitajmahal. आणि जो makbara आहे त्यालाच minitajmahal, दख्खनचा ताजमहल असं सुद्धा म्हणतात, कारण सेम टू सेम आग्र्याचा जो ताजमहल आहे ना त्याची सेम कॉपी आहे बरं काही. तर हे बघा चांद मिनार, जे की खूप मोठं आहे, आपल्या कॅमेऱ्यात सुद्धा ते व्यवस्थित बसत नाही आहे. आणि ते बघा फोटोशूट वगैरे सगळेजण करत आहेत. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर ना इथे पाण्याचा हौद आहे, पण हे पाणी बघू शकताय तुम्ही कसं झाले, एकदम शेवाळून गेलंय तिथे. तर आता वरती जाऊया आपण, आता इथूनच आपल्याला वरती जायचंय. तर हे बघू शकताय किती छान काम केलेलं आहे दगडांवरती इथे. तर हे जे दरवाजा आहे ना, आता एवढ्या जुन्या काळचा दरवाजा, बापरे किती त्याच्यावरचं जे सोनेरी कलरचं पाणी आहे ना ते सगळं गेलेलं आहे बघा. पण त्याचं जे नक्षीकाम आहे ना ते किती सुंदर आहे बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे ते. तर चला आता इथून वरती जाऊन बघूया. आता हे बघा मकबऱ्याच्या आजूबाजूचं वातावरण किती सुंदर आहे. आणि वरतून बघितलं ना की एकदम भारी वाटत होतं बघा, फ्रेश वाटत होतं एकदम. आणि हा जो makbara आहे म्हणजे जो minitajmahal आहे ना तो चारही बाजूनी सारखाच दिसतो. आग्र्यामध्ये जसं आहे ना सेम त्याची कॉपी इथे आहे बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि इथे माहितीसुद्धा लिहिलेली आहे. जर आपल्याला माहिती वाचायला वेळ नसला तर एक फोटो काढून नंतर घरी गेल्याच्या नंतर नक्की वाचा. इथे सगळी जी काही माहिती आहे मकबऱ्याविषयी ती इथे दिलेली आहे. आता ना याचं जे बांधकाम आहे ना तर ते संगमरवरी दगडापासून केलेलं आहे बघा. आणि किती सुंदर दिसतं. याच्यावरचं जे नक्षीकाम आहे ना ते खरंच खूप सुंदर आहे, अप्रतिम असं नक्षीकाम याच्यावरती आहे. खरंच कलाकार ना भारी असतात बरं का, म्हणजे कलाकारांची जी कला असते ना ती काय वेगळीच असते. एकदम भारी इथे नक्षीकाम बनवलेलं आहे, खूप सुंदर. तर हा जो makbara आहे ना म्हणजेच minitajmahal, तर 1651 ते 1661मध्ये बनवला आहे. आणि त्यावेळेस त्याला 7 लाख रुपये खर्च आला होता. म्हणजे आता 2025चे ते किती असू शकतात मलाही कॅल्क्युलेशन नाही करता येणार. तर हे बघू शकता इथे दरवाजे वगैरे, पण ते सगळं बंद आहे आता. आणि ते फुलांच्या डिझाईन बघा किती सुंदर आहेत. आणि सगळ्या बाजूनी ना आतमध्ये सुद्धा ना फुलांच्या अशा वेगवेगळ्या डिझाईन बनवलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन या ठिकाणी बनवलेल्या आहेत. आणि ह्या ज्या खिडक्या दिसतात ना जाळी, तर ती सुद्धा त्या संगमरवरी दगडापासूनच बनवलेली आहे. आणि असा हात जर फिरवला ना आपण की खूप छान वाटते. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया, कारण आतमध्ये आपल्याला कबर बघायची आहे. आणि याचं जे काम आहे ना तर ते 1651 ते 1661मध्ये पूर्ण झाले. आणि शहाजहानचा जो नातू आहे म्हणजेच औरंगजेबचा मुलगा आझम शहा याने आपल्या आईच्या आठवणीमध्ये म्हणजेच दिलराज बानू बेगम यांच्या आठवणीमध्ये हा makbara बनवलेला आहे. आणि खूप सुंदर याच्यावरती नक्षीकाम आहे, तुम्ही बघू शकता. मी सगळ्या बाजूने तुम्हाला फिरवून दाखवते. तर चला आता मेन बघण्यासाठी आलो होतो ते म्हणजे कबर. तर आता या अष्टकोनामध्ये ना इथे कबर ठेवलेली आहे आणि सगळ्या बाजूनी ना कशी जाळी लावलेली आहे बघा या ठिकाणी. म्हणजे जे काही बांधकामच जे आहे ना ते खूपच वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी केलेलं आहे, म्हणूनच तर हे जगप्रसिद्ध आहे. आपणच नाही तर सगळ्या जगातली लोकं या ठिकाणी हे बघण्यासाठी येतात बघा. आताही भरपूर जण आलेले आहेत. आपण पाहिलं की चायनीजसुद्धा या ठिकाणी आले होते. तर हे बघू शकता या ठिकाणी ना भरपूर सारे पैसे असतात बरं का. मी थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला, पण यावेळेस ना जास्त काही पैसे दिसले नाही आहेत मला, किंवा असं असावं की सगळे जे पैसे आहेत ना ते जमा केलेले असावेत. तर हे बघू शकता किती सुंदर या ठिकाणी सगळीकडे जिकडे तिकडे ना असं फ्लावरचं काम केलेलं आहे बघा, खूप छान. तर आता चला बाहेर जाऊया. आणि बाहेर गेल्याच्या नंतर ना हे बघू शकताय बाहेर आलोय आता आपण. आता याच्या मागच्या बाजूला सुद्धा जायचं आहे आपल्याला. आता मागच्या बाजूला जाऊन बघूया काय काय आहे. तर खूप पायाला भाजतं बरं का, कारण ऊन बऱ्यापैकी पडलेलं आहे या ठिकाणी. तर इथे ना पाणी असतं बघा नेहमी, पण आता इथे पाणीच नाही आहे, सगळं कोरडं पडलेलं आहे. आणि पाण्याचं जे प्रेशर असतं ना ते एकदम असं वरती जातं ना तेव्हा खूप छान वाटतं तिथे. तर इथे ना ही मस्जिद आहे बघा. तर आपण मस्जिद इथे नमाज वगैरे पाडायचे म्हणे पहिले. तर इथे सुद्धा खूप छान असं नक्षीकाम केलेलं आहे. खूप इथं मस्जिद आहे बघा ही. तर चला आता पुढे पुढे जाऊन बघूया आणखीन काय काय आहे. आणि थोडीशी तुटफूट पण झालेली आहे वरती. तर हे बघू शकताय तुम्ही चांद मिनार किती मोठा आहे. पहिले ना म्हणजे 2007ला असं म्हणता येईल की त्याच्या वरती पण जायचे लोक, म्हणजे वरती पण त्या चांद मिनारच्या वरती जायचे, पण असं काहीतरी घडलेलं आहे त्या ठिकाणी की त्यामुळे तिथं बंदी लावलेली आहे बघा आता. आणि तिकडे सोनेरी महलसुद्धा आहे बघ.
तर मी जसं म्हटलं होतं ना की makbara चारही बाजूनी सारखाच आहे, तसं जशी पुढची बाजू आहे ना तशी मागची सुद्धा तशीच बाजू आहे. तर चला आता आपल्याला म्युझियम बघायला जायचं आहे. तर त्या अगोदर तुम्ही ही जाळी बघू शकताय. मला तर विश्वासच बसत नव्हता की ती दगडापासून बनलेली आहे. मी तर अगोदर त्याला लोखंडाचीच समजत होते, पण मी हात लावून कन्फर्म केलं की ती दगडापासूनच बनलेली आहे बरं का. तर चला आता ना आपल्याला इथून खाली जायचं आहे आणि याचं जे दार आहे ना ते बंद आहे बघा सध्याला. तर इथून आपण खाली जाऊया आता. इथे सुद्धा पाणी असतं, मागच्या साईडला सुद्धा इथे हौद आहे, पण त्याला सुद्धा पाणी नाही आहे. एवढा पाऊस पडून पाणीच नाही आहे या ठिकाणी. तर चला आता आपण पुढे जाऊया. इथूनच आपल्याला खाली जायचं आहे. आता गार्डनमध्ये जायचं आहे, कारण बाळाला भूक लागली, तो म्हणतोय मला जेवण करायचं आहे. मग चला इथून आपण खाली जाऊया. छान वाटतं ना की आपले काही इतिहासातले प्लेस आपण साक्षात जाऊन बघतो. पहिले आपण शाळेत असताना पुस्तकामध्ये वगैरे वाचायचो तेव्हा पण आपल्याला भारी वाटायचं, पण जेव्हा साक्षात येऊन बघितलं ना तर तेव्हा तर खूप छान वाटते. आणि हे जे आहे ना हे गार्डनमधलं वातावरण आहे. इथे सुद्धा बघा दगडांपासून जाळी बनवली आहे किती सुंदर. आणि जे काही आहे ना ते एकदम हिरवंगार सगळं वातावरण इथे तयार झालंय. तर चला आता आपण जेवण करून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही बघू शकताय की दगडावर सुद्धा किती सुंदर डिझाईन बनवलेली आहे या ठिकाणी. आणि आम्ही ना घरूनच डबा आणला होता. इथे काही फ्रूट्स आणि चपाती भाजी जे काही आहे ना ते आम्ही घरून आणलं होतं आणि येताना थोडंसं पार्सलसुद्धा घेतलं. तरी ते माझं बाळ जेवण करते आणि ते खारुताईसुद्धा बसलेली आहे बरं का. ती तर आम्हाला जेवणच करू देत नव्हती. आणि मस्त इथे बाळ थोडंसं एन्जॉय करते. त्याला म्हटलं थोडंसं खेळ इथं, कारण मुलांना थोडंसं चांगलं वाटते. आणि घरी जायची पण वेळ झालेली आहे. म्हटलं चला आता जाऊया घरी. आणि ते बघा थोडंसं आम्ही जेवण वगैरे केलं होतं, तर यांनी मला सगळा जो कचरा आहे ना तो भरून घ्यायला लावला. ते कुठेही गेलं ना की तसंच करतात. आम्ही जिथे काही खाल्लं पिल्लं असेल ना तर ते लगेच भरून घ्यायला लावतात. तर हे जे आहे ना ते म्युझियम आहे बघा. तर हे जे म्युझियम आहे ते बघायला चाललोय खरं आपण, पण ते बंद आहे सध्या. इथे ना सगळ्या ज्या त्या काळच्या ज्या वस्तू आहेत ना त्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत बघा. आणि याचं काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे हे बंद आहे. तर इथे फक्त इथपर्यंतच येऊ शकतो, याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, कारण तिथे ज्या काकू बसलेल्या आहेत ना त्या कुणालाच आतमध्ये जाऊ देत नाहीत. आतमध्ये एंट्रीच नाही आहे सध्याला. तर बाहेरूनच मी थोडंसं तुम्हाला दाखवते. आणि जिकडे तिकडे पाण्याची टंचाईच आहे बघा या ठिकाणी. यावर्षी तर एवढा पाऊस पडलाय आणि एकाही हौदात इथे पाणी नाहीये.
तर बघू शकता असं काही दिसतं हे म्युझियम. आणि हे जे सुंदर सुंदर काम आहे ना ते खरंच अप्रतिम आहे बरं का. खूप छान छान डिझाईन, छोट्या छोट्या भिंतीवर का होईना पण अशा छान छान डिझाईन यांनी बनवलेल्या आहेत बरं का. खूप सुंदर आहे ते. आणि मग काय थोडेसे फोटोशूट वगैरे केले आम्ही आणि आता जायचं आहे आपल्याला घरी. तर हे बघू शकता इथून पण असंच दिसतं. तर चला आता आपण घरी जाऊया. जे आपण टोकन घेतलं होतं ते इथं जमा करायचं आहे आणि मग पुढे जायचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का, कारण व्हिडिओ बनवायला ना खूप मेहनत लागते. तर चला आता आपण ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.